नमस्कार मंडळी, sandy n yadav या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण वेगवेगळे विषय कायम हाताळत असतो. असाच एक महत्त्वाचा विषय जे एम पी एस सी करतात त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, एम पी एस सीद्वारे पी एस आय हे पद निवडलं जातं. तर या पदी मित्रांनो एका तरुणानं यश मिळवलेलं आहे. पण हे यश महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का? तो तरुण या परीक्षेत तब्बल कितीतरी लाखो विद्यार्थी बसतात आणि त्यात तो विद्यार्थी प्रथम आला आहे. म्हणून आज आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता बॅनरच लागलेला आहे, माण तालुक्याची रत्नांची खाण, मान तालुक्यात रत्नांची खाण, अमोल भैरवनाथ घुटूकडे हे राज्यात पहिले आलेत. आणि मित्रांनो, पी एस आय परीक्षा ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस मेन्स असते, पहिल्यांदा प्रिलियम असते, मेन्स असते, नंतर इंटरव्ह्यू असतो. तर अशा पूर्ण चक्रातून जाऊन सगळं मेरिट लागतं, त्यात हे प्रथम आलेले आहेत. तर जाऊया, दिडवाक वाडीपाशी जवळच आहे, आत्ता आम्ही हायवेला आहे. तर जाऊया आणि बऱ्याचशा गोष्टी आपण बोलूया. या मित्रांनो, वाडे वस्ती असल्यामुळं घर अमोलजींचं, त्यामुळं तिथं सापडत नाही आहे. तर हा इथं एक मुलगा दिसतोय, थांबलोय, त्याला बोलवतो. आता गाई चारण्यासाठी आलाय. दादा इकडे याव, त्यांना तर विचारूया थोडं. आपण म्हणू जे मेन वस्तीपासून थोडंसं आउटसाईडला ते राहतात. अमोलजींचं घर माहिती आहे का कुठं आहे?
आता पेज झालेले ना.
हां, हो हो तेच.
त्यांचं घर इथं खाली आहे, वस्ती आहे तिथं.
हां हां हां, चालेल चालेल चालेल. तुम्ही काय करता?
दहावीला आहे आता शाळेला.
बरं बरं, चला, ऑल the best तुम्हाला. चला मंडळी.
मी अमोलची आई आहे. माझं नाव सुमन आहे. मी केराबाई सरगर यांची मुलगी आहे. मला श माझं शिक्षण आठवीपर्यंत चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. मला त्यावेळेस माझं लग्न झालं आठवीत असताना आणि काही कारणानं माझी शाळा सुटली. पण मला जे करता आलं नाही ते मी मुलांच्या क मुलांना शिकवलं, कामं करता करता शिकव शिकवलं आणि शेवटी अमोलला म्हटलं की प ह्याचं डिग्रीचं शिक्षण झाल्यानंतर म्हटलं तू एम पी एस सी कर. आणि माझा पाटील भाऊ आहे ह्यानं पण सांगितलं आणि सगळ्यांनीच सांगितलं. आणि मी मोठं काहीतरी सगळ्यांसाठी करा आणि मोठं व्हा तुमच्यासाठी पण, असं मी सांगितलं.
नमस्कार, मी अमोलचं वडील.
अ, शेळ्या माझ्या दहा बारा आहेत त्या. आणि दुसरं आपला धंदा शेती, दारी कुठं मका, बाजरी असं ही पीक असतं. कांदा बिंद वगैरे करत नाही. पाणी बी एवढं आपल्याला शेतीला जास्त प्रमाणात काय नाही.
नमस्कार अमोलजी.
नमस्कार.
काही पाणी कशासाठी?
पाणी कसं आहे, अ, वरच्या टाकीतलं पाणी संपलं आहे बाथरूमच्या आणि त्यासाठी मग तिकडून अ, एक चेंबर आहे, तिकडून आणलं आहे.
हां हां चला काय गोष्टी आपण डिस्कस करू, गप्पा मारू.
हो हो, ठीक आहे. ठीक.
मित्रांनो, माझ्यासोबत आहेत अमोलजी. अ, कधी रिझल्ट लागला होता अमोलजी?
अ, याचा रिझल्ट एक तारखेला लागला.
एक तारखेला. किती मार्क होते तुम्हाला?
मला चारशे चाळीसपैकी तीनशे त्रेसष्ट मार्क होते.
हो, आणि त्यामुळं तुम्ही राज्यात अ, पहिल्या आलेला आहे पी एस आय, म्हणजे एम पी एस सीतून जी प- पद निघतं.
हो.
बरं, आता सगळ्यांना असतं आकर्षण की शालेय जीवन कसं, म्हणजे कसं होतं पहिली ते कसं शिक्षण आलं पहिली ते दहावी आपण म्हणू.
पहिली ते दहावी माझं शिक्षण अ, आमच्या दिवड या गावामध्ये झालं.
हम्म, हम्म.
दहावीला चांगले एकोणनव्वद टक्के मार्क आले, त्यामुळे मी पुण्यामध्ये ॲडमिशन घेतलं होतं गरवारे कॉलेजला.
हम्म. हम्म.
परंतु काही कारणानिमित्त मी पुण्यामध्ये नापास झालो होतो.
बरं, नापास झाला होता.
हां. हो, अकरावीला नापास झालो होतो मी.
कितवीला? अकरावी. कुठली साईड घेतलेली?
हां, सायन्स साईड होती माझी.
होय.
हां.
कशामुळं आता तुम्ही बघताय तर कशामुळं नापास झालेलं वाटतंय तुम्हाला?
मला सायन्स म्हणजे त्यावेळी अ, कसं होतं, मराठी बॅकग्राऊंड होतं म दहावीपर्यंत आणि एकदम सायन्स आणि टीचिंग एकदम इंग्लिशमधून वगैरे व्हायचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे काही गोष्टी मला त्यावेळी समजल्या नाहीत आणि मला मुळात अभ्यासात मनच लागायचं नाही.
हम्म.
काही गोष्टी गावाकडची आठवण वगैरे यायची, मग त्यामुळे अभ्यास झाला नाही आणि मी नापास झालो.
हम्म, हम्म. नाही, हा प्रॉब्लेम मलाही वैयक्तिक आलेला. ज्यावेळेस ग्रामीण भागातील मुलगा शहरी भागात जातो त्यावेळेस सगळंच नवीन असतं ते, आणि काय होतं म्हणजे ती इंग्लिशची भीती, म्हणजे तुम्हाला ती भीती होती अकरा अकरावीत.
हो सर. हो सर. हो.
मग त्याच्यानंतर तुम्ही अं, नापास झाला, त्याच्यानंतर कसं झालं पुढं?
मी त्याच्यानंतर अ, आमच्या म्हसवड या गावामध्ये अकरावीला पुन्हा ॲडमिशन घेतलं आणि तिथं आमचे फिजिक्स आणि केमिस्ट्री शिकवणारे शेख सर एक म्हणून एक चांगले सर होते आणि त्यांच्या माध्यमातून माझ्या बऱ्याच गोष्टी म्हणजे क्लिअर झाल्या आणि मराठी माध्यमातून म्हणजे शिकायला मिळालं मला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आर्टला आला इथं. बरं, इकडं आर्टला आला. नमस्कार नमस्कार. बघा ब- मित्रांनो, माणसं भेटा येतात. बरं, आता आर्टला आला इथं आणि त्यावेळेस सायन्सलाच घेतलं परत.
आर्टला नाही घेतलं, सायन्सलाच घेतलं. हो, सायन्सलाच.
बरोबर, सायन्स नाही बदलली, फक्त गावा गावाकडे गेलं.
नाही नाही, हो, गावाकडं आलो फक्त.
तर आता तुम्ही समजा सायन्स घेतली, मग इथं आलं की काय हो- होतं, एक प्रकार तर आपल्या आसपासचं वातावरण असतं की बाबा हां, हे आपण ठरवतो अकरावी बारावीत बारावीत ठरवतो की आपल्याला हे व्हायचे ते व्हायचे. तर त्यावेळेस तुम्हाला एम पी एस सीची ओळख कुणी करून दिली की एम पी एस सीत गेलं पाहिजे, अशा पोस्ट भेटतात?
त्यावेळी आमचे मामा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते.
हम्म.
अ, एक त्यामधून एक मामा तलाठी झाले दोन हजार तेराच्या आसपास आणि एक मामा र- रयत शिक्षणवर शिक्षक झाले.
हम्म. बरोबर.
आणि त्याचवेळी आमच्या बहिणीचे मिस्टर रयत शिक्ष रयतमध्येच शिक्षक झाले होते.
हं.
म्हणून त्यातून एक ओळख होती की एम पी एस सी असते वगैरे.
बर. एम पी एस सी केली. हां.
मग त्यावेळी आवड होती मला, परंतु मी एक इंजिनिअरिंग म्हणून चांगली डिग्री घेण्याचा निर्णय घेतला होता.
हं. हं.
परंतु नंतर हळूहळू समजत गेलं की स्पर्धा परीक्षा करायला पाहिजे आणि त्यातून वर्दीची वगैरे आवड मला निर्माण झाली की म्हणजे पोलीस पाटील, त्यानंतर एक मामा झाले आमचे, मग त्यांचा वाढता संपर्क पोलिसासमोर वाढत गेला आणि त्यातून एक असं निर्माण झालं की मग ए पी आयशी त्यांचा डायरेक्ट संबंध येतो, पी एस आयशी येतो, मग आपण डायरेक्ट त्याच पदावर असेल तर मग किती लोकांशी आपला संपर्क, असं मला वाटत गेलं डिग्री होताना.
हं. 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 हं, हं, हं. संपर्क. हां.
पण त्यानंतर डिग्री झाली माझी, परंतु मी जॉब केला, एक ते दीड वर्ष जॉब केला. खोपोली खोपोलीमध्ये माझं लोकेशन होतं, कंपनी होती बँगलोरची, ए एस पी एल म्हणून कंपनी होती, मग नेटवर्किंगचं वगैरे ते काम करत होती कंपनी.
कुठे जॉब केला? बर. हं.
परंतु त्यानंतर लॉकडाऊन आलं, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे दोन हजार वीसचं.
हं, हं. बरोबर माहिती आहे. हां, हां. हां.
मग जसं लॉकडाऊन आलं तसं मी म्हणजे त्याचवेळी एक घटना घडली की अठरा किंवा एकोणीसच्या मागं हे अठरा का एकोणीसच्या बॅचला माझा मामीचा भाऊ कृष्णा सुळे याची पी एस आयपदी पण आणि एक्साईजपदी पण निवड झाली होती.
हं. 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 हं.
मग त्यातून मला प्रेरणा मिळाली आणि तो माझा वर्गमित्रच असल्यामुळे तो बोलला की करू शकतो तो, आणि मग मी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि लॉकडाऊननंतर फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये मी पुण्यामध्ये गे दाखल झालो.
हं. हं. बरं. तुम्ही ग्रॅज्युएशन कुठे केलेलं?
Graduation Padmabhushan Vasantdada Patil institute of technology Sangli.
तुम्ही इंजिनियर इंजिनिअरिंग झालेलं आहे.
हां, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम.
क- कशामध्ये? इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनमध्ये.
हां.
बरं. आता तुम्ही त्या माध्यमातूनच जॉब केला, ठीक आहे.
हो हो
एम पी एस सीमध्ये जर आपण गेलो तर असतं की सगळ्यात महत्त्वाचं की मार्गदर्शन.
हो
आता घरात अधिकारी वर्ग होता तुमच्या, पण ते स्पेसिफिक एम पी एस सीचं मार्गदर्शन अ, घेण्यासाठी तुम्ही क्लास वगैरे कुठलं काय लावलं?
हो. क्लास तसं म्हणता येणार नाही, पण मला जे विषय अवघड गेले त्याचे मी एक सेपरेट वगैरे क्लासेस केले.
हां. हां हां हां.
म्हणजे असं वैयक्तिक पूर्ण इंटिग्रेटेड बॅच वगैरे नाही केली मी.
हां हां हां. बरं. आता ब- तुम्ही म्हणला म्हणजे स्वयं अभ्यास, स्वतःचा अभ्यास.
हो.
तर चला आहेत आपण अशा गप्पा म्हणल्या बसून आहेत गप्पा मारूया. आणि तेही मातीतील सगळं तुम्ही गोष्टी बघत आलाय म्हणून, हा म्हणून विहीरच आहे बघा.
होय होय, विहीरच आहे आमची. हां,
M P M P S सीची विहीर तुम्ही खोदली, हां, ह्या विहिरीत, आणि ते दगडा बसले, म्हणजे एम पी एस सी तुम्ही विहीर खोदली आणि सक्सेस भेटलं, म्हणजे पोस्ट पोस्टच्या रूपातून सक्सेस भेटलं.
लॉकडाऊनमध्ये सुट्टीच्या दिवसात काम केलं विहिरीचं. हो. हां हां हां.
आता काय आहे, समजा आपण अ, तुम्ही एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला, सगळ्या गोष्टी झाल्या, तर अ, काय होतं म्हणजे तो नवीन मुलांनाही लक्ष देत नाही की अ, पुस्तकं कुठली वापरायची असतात.
अच्छा.
हां.
कसं होतं आहे, एम पी एस सीमध्ये म्हणजे राजसेवा आहे, कंबाईन आहे, ग्रुप सीचे एक्झाम आहे.
हम्म. हम्म.
आता मुलांनी प्रथम सिलेबस पाहिला पाहिजे, सिलेबस आणि प्रश्नपत्रिका पाहिल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
म्हणजे मागच्या वर्षी कसे प्रश्न आले, त्याच्या मागच्या वर्षी कसे प्रश्न आले, म्हणजे प्रश्नपत्रिकेवरून एवढं समजतं की नक्की सिलेबसमधलं आपल्याला काय वाचायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानुसार मग आपण बुक ठरवले पाहिजेत.
हम्म.
मग आपले विषय असतात राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र, अ, चालू घडामोडी असतात, गणित बुद्धिमत्ता असते, अ, सामान्य विज्ञान असते, अ, इतिहास असते, भूगोल असते.
हम्म. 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 बर.
मग ह्या म्हणजे विषयांची प्रत्येक रेफरन्स बुक आहेत वेगवेगळी.
हम्म, हम्म, हम्म. बर. अ, आता पी एस आय होताना स्पेसिफिक सांगा की हे बुक वापरले पाहिजेत. म्हणजे काय काय लोक कसे म्हणतात, मी थोड्या अधिकाऱ्यांच्या मुलाखतीत घेतले, जो आपला अभ्यासक्रम आहे, जो शालेय अभ्यासक्रम पहिली ते दहावी असेल किंवा बारावी असेल, तो पक्का असेल तर मग कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सोप्या जातात.
हं. हं. हो.
तर तुमचं काय मत आहे की कुठली पुस्तकं पी एस आय होताना तुम्ही कुठली बुक प्रिपेअर केली?
हां, मी कोणती बुक वापरते हे सांगतो मी.
हां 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 बरं हां हां.
आता प्रत्येकाने ठरवायला पाहिजे ज्याने कोणती वापरायची वगैरे, कारण मार्केटमध्ये बरेच रेफरन्स बुक वगैरे आहेत. तर मी अ, विषयानुसार सांगेन.
हम्म.
अ, आपण राज्यशास्त्र विषय घेतला तर मी कोळंबे सरांचं वापरलं होतं.
हम्म.
अर्थशास्त्राला पण तेच यूज केलं होतं.
हम्म.
सामान्य विज्ञानला मी स्टेट बोर्ड वाचले होते चांगले आणि त्यानंतर अनिल कोलते सरांचं बुक वापरलं होतं.
हम्म. हम्म.
अ, त्यानंतर इतिहासला घाटाळ सरांचं बुक वापरलं होतं आणि आपा हातनोरे ठोकळ्यामध्ये जे भारताचा इतिहास वगैरे आहे ते केलं होतं आणि अ, असे व्हिडिओज वगैरे यूट्यूबला वगैरे येतील त्यामधून केला होता अभ्यास.
बरं. हं. हं. हं.
आणि भूगोलला सौदी सर वापरलं होतं.
बरं.
अ, चालू घडामोडीला परिक्रमा अ, महिन्याची एक परिक्रमा मासिक येतं ते वापरलं होतं. आणि गणित बुद्धिमत्तेला अ, मी असं म्हणजे यूट्यूबवरच जास्त व्हिडिओ पाहायचो.
हं. बरं.
अ, प्रश्नपत्रिकाचा जास्त अभ्यास केला मी गणित बुद्धिमत्ता म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अभ्यास केल्यामुळे काय कळायचं मला की अ, त्याचे यूट्यूबला बऱ्याच जणांचे व्हिडिओ असायचे, मग त्यातून नवनवीन पद्धती शिकायला मिळायच्या की लोक म्हणजे सर कसे व्हिडिओ गणित वगैरे सोडवून देतात.
हं. हं. हं.
त्यातून मग पी वाय पी वाय क्यूच्या माध्यमातून झालं. तसेच सचिन ढवळे सरांचं पण मी अ, थोडं केलं होतं बुक वगैरे त्यांचं.
हं. हं. आता खूप इंटरेस्टिंग सांगताय, म्हणजे आत्ताच्या जर स्पर्धा परीक्षा बघितल्या तर वेगळ्या आहे. नुसता अभ्यास म्हणजे आपण पुस्तकातून नाही, तुम्ही सोशल मीडियाचा बी वापर केला.
हं. हो सर, मी यूट्यूबचा वापर केला.
बघा मित्रांनो, चांगल्या पद्धतीनं वापर केला तर यश मिळतंय. अं, कसा युट्यूबचा कसा वापर केला ते सांगा.
यूट्यूबचा सर, यूट्यूबवर बऱ्याच प्रकारात अ, म्हणजे कोणत्याही विषयाचे बरेच व्हिडिओ आहेत आणि जास्तीत जास्त मी गणित बुद्धिमत्तेसाठी यूज केलेला आहे, कारण त्यातून म्हणजे सराव जास्त झाला माझा.
हम्म. हम्म. हम्म.
अ, आणि असं रोज कसं करायचो मी म्हणजे अ, चालत असताना कधी अ, कुठे फिरायला जर अ, गेलो, मग चहा प्यायला गेलो तर कानामध्ये हेडफोन घालून म्हणजे कानात व्हिडिओ वगैरे असायचे चालू, म्हणजे म्हणजे बोर वगैरे झाल्यानंतर.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी असं जास्त काही केलं नाही. आणि अ, अभ्यासाला बसताना मी वापरायचो नाही यूट्यूब, म्हणजे वापरत होतो अगोदर खूप.
हम्म.
मला पहिले दोन वर्ष त्यासाठीच वेळ लागला की सोशल मीडियाचा थोडा वापर जास्त, यूट्यूबचाच जास्त करत होतो मी, पण त्याच्यानंतर चांगला अभ्यासासाठी उपयोग केला.
हम्म. हम्म. बरं. तर आपण ही सगळी चर्चा करतोय तर बरीचशी नवीन मुलं असतात किंवा पालक असतात, अशी चुकीच्या मनोधारणा आहेत की एवढा तास अभ्यास केला पाहिजे एम पी एस सीला, एवढं केलं पाहिजे, अगदी ब- म्हणजे पुस्तक खाली ठेवावं लागत नाही. तर तुम्ही सांगा, तुम्ही किती तास केला अभ्यास?
अ, मी जवळजवळ दिवसाचं माझं नियोजन असायचं की सकाळी आवरून लवकर आठ किंवा नऊ वाजता मी लायब्ररीला जायचो.
हम्म.
त्यानंतर नाश्ता वगैरे, त्यानंतर जेवणाच्या टायमिंगपर्यंत एक तीन चार तास एक एक विषयाचा अभ्यास करायचो.
हम्म.
त्यानंतर दुपारी जेवण झाल्यानंतर गणित बुद्धिमत्ताचं म्हणजे व्हिडिओज बघून म्हणा, पुस्तकातलं बघून म्हणा, सराव गणित ते प्रश्नपत्रिका सोडवत बसायचो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे काय व्हायचं की जो झोपेचा टाईम असायचा त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास होऊन जायचा.
हम्म.
त्यानंतर चहा वगैरे घेऊन नंतर रात्रीच्या जेवणापर्यंत एक चार ते पाच तास अभ्यास आणि त्यानंतर रात्री मग चालू घडामोडी वगैरे असतील किंवा दिवसभरात जे अभ्यास केला त्याचं रिव्हिजन करून संध्याकाळी दहा साडेदहा किंवा अकराला मी रूमला जायचो.
हम्म. हम्म. अ, हा हा अभ्यास कुठं करायचा तुम्ही?
मी पुण्याच्या ठिकाणी अभ्यास केला अहिल्या शिक्षण मंडळ या लायब्ररीमध्ये.
हां, पण आता अ, शहरी भागात अभ्यास करण्याचं का तुम्ही ठरवलं? कारण अ, स्वयं अध्ययन काय काय करणार असतात गावी राहून.
हं.
आता तुम्ही पाहिलं की घर बी म्हणजे अगदी खेडेगावचं असतं, तर शहरात जाण्याचं का, म्हणजे का जायचं ते सांगा.
हो. हं. हो. शहरात जावंच असं काय म्हणजे नाही, कारण गावाला पण आता बरेच लो मुलं अभ्यास करतात.
हम्म. हम्म.
शहरामध्ये मी जाण्याचा निर्णय काय घेतला तर का लायब्ररीमध्ये वगैरे वातावरण असायचं, कारण मला असं एकट्याला अभ्यास करण्याची सवय नाही, ते माझा ड्रॉबॅक आहे.
हम्म. हम्म.
मला लायब्ररीत बाजूला मुलं असताना अभ्यास करायला म्हणजे जास्त आवडतं.
बरं. हम्म, हम्म. बरं, आता आपण अभ्यासाचं बी सांगितलं, तुम्ही थोडं शेड्यूल बी सांगितलं. तर अ, आता कसं आहे, जर पी एस आय होताना सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की तुमची बौद्धिक अ, चाचणी बी होते, त्याबरोबर शारीरिक चाचणी बी होते.
हो सर.
तर शारीरिक चाचणीसाठी तुम्ही सराव कसा केला?
शारीरिक चाचणीसाठी मुख्य परीक्षा झाल्यापासून आम्हाला चार ते पाच महिन्याचा वेळ मिळाला.
हम्म.
त्यामध्ये तळजाई ठिकाणी म्हणजे पुण्याच्या ठिकाणी जास्त ग्राउंड अवेलेबल नसल्यामुळे तळजाई म मैदान आहे, तिकडे पठाण सर म्हणून आमचे एक सर होते, तिकडं आम्ही शारीरिक चाचणीसाठी क्लास लावला होता.
हम्म. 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 बरं, क्लास लावलेला.
हो.
बरं, आणि ज्यावेळेस ही शारीरिक चाचणी होती त्यावेळेस कसं दुहेरी बौद्धिक ही चाचणी तुमची म्हणजे अभ्यास करत होता आणि शारीरिक, तर तो कसा, तो दिनक्रम कसा होता?
हं.
कारण अ, जो तो पूर्ण काळ असतो तो खूप म्हणजे आपण म्हणू युद्धाचा काळ असतो, तर कसं ते शेड्यूल सांगा.
हं. हो. अभ्यास करताना कसं होतं आहे, मुलं जास्त शारीरिक क्षमतेकडे जास्त लक्ष देत नाहीत.
हम्म. हम्म.
सकाळी जायचं, लायब्ररीत बसायचं, संध्याकाळी यायचं, झोपायचं, रोजचं डेली शेड्यूल तेच असेल.
हम्म.
मी मुलांना सांगेन की सकाळी किमान किमान एक तास तरी आपल्या शरीरासाठी द्यावा, थोडं मेडिटेशन वगैरे करावं.
हम्म. हम्म. हम्म.
मी थोडं सकाळी उठल्यानंतर जोर वगैरे मारायचो आंघोळीच्या अगोदर आणि थोडं मेडिटेशन एक पाच ते दहा मिनटं करायचो.
हम्म.
हे माझा डेली दैनिक होतं. आणि त्यानंतर मग मेन्स परीक्षा झाल्यानंतर पूर्णच मी शारीरिक चाचणीसाठी राखून ठेवलं होतं पूर्ण.
हम्म. बरं, आता तुम्ही म्हणताय तयारी केली, आता छोटे छोटे काय काय प्रश्न आहेत म्हणजे जे एम पी एस सी करतात, एम पी एस सी करताना कसं आहे की भरपूर लोक सल्ले खूप देतात ह्यात, पण रिअलाईज कसं करायचं की आपल्याला ह्या गोष्टीत ह्या पोस्ट आवड आहे?
हं. हो.
म्हणजे तुम्ही सांगितलं मला तुमचे पोलीस पाटील तुमच्या घरातले व्यक्ती असल्यामुळे सगळे अधिकारी बघायचं, त्यामुळे ते पोलीस दलात झालं.
हं.
पण आपल्यातलं सर्च कसं करायचं आपण की आपल्याला ही जमू शकेल किंवा काय, अशी आवड जी एखादी पोस्ट कशी निवडावी?
सर कसं असतं, आपल्या म, लहानपणापासूनच्या चालण्या, वागण्या, बोलण्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्ञात होत असतात.
हम्म.
त्यातून प्रत्येकाला समजत असतं की आपण कोणत्या फील्डमध्ये सूट होऊ शकतो.
हम्म.
तर मला कसं झालं, मी एक ते दीड वर्ष जॉब केला, पण मला तिथं जाणवलं की मला तिथं कम्फर्टेबल नाही आणि मला तिथं सॅटिस्फॅक्शन नाही मिळणार.
हम्म.
मग मला काय वाटतं, जे माणसानं अ, ज्या आपल्या अ, म्हणजे एखादी गोष्ट करायची त्यात जर समाधान मिळत असेल तर तीच गोष्ट करावी आणि स्वतःला अ, ओळखाय पाहिजे की नक्की आपण कोणत्या जॉबमध्ये जाऊ शकतो.
हम्म. हम्म. आता एक सगळ्यात विषय असतो की ठीक आहे, बौद्धिक चाचणी झाली, शा शारीरिक झाली, त्यानंतर इंटरव्ह्यू, आणि त्यात खूप अगदी चढाओढ लागलेली असते आणि खूप म्हणजे असं असतं की काय विचारलं जाईल.
हो. हो, हो. हं.
तर तुम्हाला काय विचारलेलं इंटरव्ह्यूला?
मला इंटरव्ह्यूला सरांनी अ, विचारलं होतं घरची परिस्थिती वगैरे, घरचं अ, परत ना शालेय शिक्षण विचारलं होतं, इतिहासाचे काही ठराविक क्वेश्चन विचारले होते, माझ्या डिग्रीच्या रिलेटेड विचारलं होतं, डिग्रीचा तुम्ही अ, पोलीस दलामध्ये कसा उपयोग कराल हे विचारलं होतं, परत ना सायबर क्राईम, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या गोष्टी विचारल्या.
हम्म. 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 हम्म.
मी एक वर्ष जॉब केला, अ, एक ते दीड वर्ष, त्यानंतर म्हणजे त्यावर जॉबवर विचारलं होतं आणि बाकी मग शारीरिक चाचणीविषयी वगैरे, अ, आपल्या कोल्हापूर विद्यापीठाविषयी विचारलं होतं.
हम्म. हम्म. बरं. बरं, आता त्या अधिकाऱ्यांनी तर प्रश्न विचारला, पण आता आम्ही विचारतो की अ, पोलीस दलात का जायचे, म्हणजे तुम्हाला काय, कारण तुम्ही आत्ता राज्यात प्रथम क्रमांक आल्यामुळे तुम्ही काही काही जण पोस्ट घेतात न घेतात आणि पुढच्या तयारीला लागतात, म्हणजे ह्याच्यापेक्षा बेटर, तर तुम्हाला का जायचे, म्हणजे जे त्यांनी विचारलं अधिकाऱ्यांनी तेच विचारते, काय यायचे तुम्हाला पोलीस दलात?
हं. हो. अ, पोलीस दलामध्ये कसं आहे, पोलिसांचं काम मी खूप जवळून पाहिलेलं आहे आणि पोलीस असा व्यक्ती आहे की सर्व गोष्टी सांभाळून म्हणजे काम सगळ्या गोष्टीमध्ये काम करू शकतो.
हम्म.
कारण एखादी व्यक्ती आली, एखादी तक्रारदार आली, तर काही गोष्टी तिथल्या तिथं मिटवून अ, बऱ्याच लोकांचे न्यायालयामध्ये जाण्याचे अ, हे गोष्टी बऱ्याच अ, प्रमाणामध्ये न्यायाधीशांचं काम पण हलकं करू शकतो एक पोलीस अधिकारी चांगला असेल तर.
हम्म. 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 हम्म.
आणि चांगल्या अ, ज्या गरजू लोकांना, तक्रारदार असतील, अ, गावाकडच्या ग्रामीण भागामध्ये असेल, शहरीमध्ये असेल, म्हणजे जास्त प्रमाणात गुन्हा होतात, कौटुंबिक गुन्हे असतात, एक चांगलं समुपदेशन करणारा पोलीस अधिकारी असेल तर बऱ्याच गोष्टी तिथल्या तिथे सॉल्व्ह होतात, म्हणजे भांडणं वाढत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर. हम्म.
चांगला अधिकारी असेल तर गुन्ह्याचं प्रमाण कमी होईल, चांगल्या प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची तयारी असेल तर गुन्हा रोखू शकतात.
हम्म.
म्हणजे बऱ्याच गोष्टी पोलीस डिपार्टमेंटमध्ये करू शकतात की त्यामुळे मला असं वाटलं की आपण ह्या पदापर्यंत जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
आणि मी पी एस आयवर थांबायचा विचार कदाचित नाही करणार, कारण मला व- वर्दीची आवड असल्यामुळे, युनिफॉर्म सर्व्हिस असल्यामुळे यामुळे यावरील डी वाय एस पी पद वगैरे घेण्याचा मी प्रयत्न करेन.
हम्म. हम्म. बरं, चला चालत बोलू. तुम्हालाही भरपूर ठिकाणी जायचे आणि इथं एम पी एस सी करणारा एका व्यक्तीचा वेळ खूप महत्त्वाचा असतो, कारण त्यांना आत्ता बी अभ्यासच करायचे.
हो. होय.
बरं, आपण ही सगळी चर्चा केली अमोलजी. आता कसं आहे, नवीन मुलं तर ये- येतात, सगळीजण अभ्यास करतात, तर काय सांगाल, यश मिळवण्यासाठी काय काय करावं असं वाटतंय तुम्हाला?
सर, पहिल्यांदा जर यायचं असेल ना या क्षेत्रामध्ये तर एक ठराविक टाईम ठरवून यायला पाहिजे. आता मला बरेच लोक म्हणतात की यार तुझं वय तीस वगैरे झालं किंवा आता एकोणतीस झालं तर तू म्हणजे असं कसं म्हणतो की, पण पहिली गोष्ट पाहिजे की कॉन्फिडन्स पाहिजे की मला सुरुवातीला कॉन्फिडन्स होता जॉब सोडल्यानंतर की मी एक ते दोन वर्षामध्ये क्लिअर करून, पण मला मला सुद्धा तीन साडेतीन वर्ष लागले.
हं, हं. हां, हां. हं. हं, हं. हं.
असं काही नाही, मला सुद्धा मी एकवीसची प्री नापास झालेलो आहे पी एस आयची, पण मी पी एस आयची मेन्स पहिल्यांदाच दिली होती आणि एक्स आयची मेन्स दिली होती, त्यामध्ये माझं एक्स आयचं सिलेक्शन झालं नव्हतं.
हं. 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 हं.
त्यानंतर राज्यसेवेची पण मेन्स दिली. मला मला मुलांना काय सांगायचं आहे, तुम्ही या क्षेत्रामध्ये या, पण ह्या क्षेत्रातल्या सगळ्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत किंवा वेळ जास्त लागतो, प्रॉपर मॅनेजमेंट होत नसेल, तर त्या गोष्टीचा विचार करा आणि स्वतःवर कॉन्फिडन्स असला पाहिजे की मी करू शकेल.
हं. हं. हं.
आणि जर तुम्ही अभ्यासाला आलाल तर फक्त अभ्यास केला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही अभ्यासाला बसताय त्यावेळी अभ्यास केला पाहिजे.
हं. हं.
काही मुलं काय करतात, लायब्ररीत बसले तरी डेस्कवर मोबाईल बघणार, सोशल मीडिया बघणार.
हं.
मला एक सांगायचं आहे की फक्त तुम्ही ज्यावेळी अभ्यासाला बसाल त्यावेळी अभ्यासच करायला पाहिजे.
हं.
बाकी गोष्टी करू शकता की बाबा एखाद्या दिवशी बोर झालं तर पिक्चर वगैरे बघायला जाऊ शकतो. मी माझ्या मित्रांचा ग्रुप चांगला होता कॉलेजचा, एक चांगली सपोर्ट सिस्टीम होती, त्यामुळे मी कधी ते आले भेटायला वगैरे तर भेटत असं, आम्ही फिरायला जायचो बाहेर, पिक्चरला वगैरे जात असं.
हं. हं. हं.
असं काही नाही की मी सगळं सोडून अभ्यास वगैरे केलेला आहे.
हं.
मी मुलांना एवढं सांगेन तुम्ही सगळं करा, पण जी प्रायोरिटी आहे ना अभ्यासाची, त्या अभ्यासच केला पाहिजे. मग त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट केलं पाहिजे.
आता एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सोशल मीडियापासून लांब कसं राहायचं? कारण मोबाईल हा अविभाज्य घटक झालेला आहे. कसं तुम्ही कसं लांब ठेवलं?
सर, मी एक म्हणजे माझा एक्सपिरियन्स सांगेन की मेनच्या वेळी दोन महिन्यामध्ये म्हणजे सुरुवातीला मी असं काय केलं नव्हतं, पण त्याच्यातून मला एक चांगला अनुभव आला.
हां. हं.
मेनच्या वेळी मी काय केलं होतं, माझा एक मित्र होता संदीप म्हणून, आम्ही दोघांनी काय ठरवलेलं की बेंचवर बसताना जर मोबाईल वापरताना सापडला तर त्याच्याकडून पार्टी, म्हणजे ह्या गोष्टी केल्या होत्या.
हं. हं, हं. बरं.
म्हणजे समजा बसलो दोन तीन तास तर ते मोबाईल दूरच असायचा, त्या गोष्टीची भीती असल्यामुळे.
हं. हां. हां, हां, हां.
असं काहीतरी म्हणजे मुलांनी केलं पाहिजे.
बरं, पा पार्टी म्हणजे आता तुम्ही ती देऊ बी शकत नव्हता, कारण ती तेवढी रक्कम बी नसती, त्या भीतीनं मोबाईल वापरला जात नव्हतं.
नाही नाही तसं हां बरोबर, नाही तसं काय नाही.
बरं, घरच्यांचे कसा सपोर्ट असतो?
हां
कारण एम पी एस सी करायचं म्हटलं की म्हणजे आपण कुठल्याही स्पर्धा परीक्षा म्हटलं तर घरच्यांचा रोल खूप आहे महत्त्वाचा, की कसं आहे, तुम्ही ज्यावेळेस एम पी एस सी करता त्यावेळेस खर्च भागवणं आणि कितीतरी वर्ष आपण अ, अभ्यास करत असतो पण ती सक्सेस भेटत नाही.
हां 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 हो हो.
घरच्यांची भूमिका सांगा, पालकांची कसं बघावं एम पी एस सीकडे?
जॉब सोडताना वडील नको म्हणत होते, परंतु आई म्हणत होती की करायला पाहिजे, तुला वाटते तर एक दोन वर्ष घे, त्यानंतर जॉब करू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
घरचे शेळीपालनाचा थोडा व्यवसाय असल्यामुळे थोडेफार पैसे पुरवत होते, मामाचे पुरवत होते.
हम्म.
परत माझा एक संदीप गडकरी म्हणून मित्र होता, तो काही दिवस दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
कृष्णा सुळे एक्साइज अधिकाऱ्यांनी मला म्हणजे बऱ्याच लोकांनी मदत केली अशी गरजेच्या वेळी.
हम्म.
आणि मला एक वर्षाची महाज्योतीचे हे भेटले होते, स्कॉलरशिप भेटली होती.
हम्म. बरं. नाही पण अ, पालकांनी कसं, आता कसं आहे, तुमच्याकडे बघून ब- भरपूर असे इन्स्पायर होणार की नाही आपल्याला बी झालं पाहिजे, आपल्याला बी केलं पाहिजे. तर पालकांनी कसं बघावं एम पी एस सीकडं आणि कशा पद्धतीनं आपल्या मुलाला ट्रीट करावं?
सुरुवातीला मुलांचं पालकांनी बेसिक वगैरे कंप्लीट आहे का चांगलं, ह्या गोष्टी जाणून घ्याव्या.
हम्म. हम्म.
त्या दहावीपर्यंतचं शिक्षण कसं आहे, बारावीपर्यंतचं कसं आहे, म्हणजे एक बेस चांगला असेल तर पालकांनी एम पी एस सीमध्ये मुलांना पाठवायला काही हरकत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि पालकांनी एक थोडा वेळ दिला पाहिजे मुलांना, की एक ॲटलिस्ट तीन वर्ष तरी वेळ दिला पाहिजे असं मी म्हणतो.
हां. एम पी एस सी खूप सबुरी बघतं.
हां.
किती वर्ष तुम्हाला लागले ही पोस्ट मिळ मिळवण्यासाठी?
मी फेब्रुवारी एकवीसमध्ये चालू केलं होतं.
हां.
त्यानंतर एकवीसमध्ये मी प्रिलिम पी एस आयची नापास झालो होतो.
हम्म.
त्यानंतर एक्सायची मी पास झालो होतो, एक्साईज इंडस्ट्री वगैरे.
हम्म.
त्यानंतर राज्यसेवेची वगैरे दिलेली आहे.
हम्म.
परंतु एकवीस बावीसची जी जाहिरात होती त्याची परीक्षा तेवीसला झाली आणि त्याची निकाल चोवीसमध्ये लागला.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या प्रोसेसलाच दोन वर्ष गेलेले आहेत.
बर. म्हणजे दोन तीन वर्ष लागली आणि तोपर्यंत आपण अबाधित ठेवणं की नाही आपल्याला हे करायचे, हे खूप महत्त्वाचं आहे.
हां आणि हां. हं, हं,
आता म- जाता जाता आपण अ, घ- उरकतच घेऊया ह्यांना जायचे.
हं,
काय होतं माहिती आहे का अमोलजी, तुम्ही सगळी म, सगळी बघता, ही प्रोसेस बघितलं, आता राज्यात प्रथम क्रमांक आलेला आहे, सगळ्या गोष्टी होतात, पण मला तो काळ आठवायचे ज्यावेळेस अ, अपयश होतं.
हं.
स्पर्धा परीक्षा म्हणजे तुम्ही एका पोस्टसाठी नाही, तर अपयश ज- वेगवेगळ्या स्पर्धात येत हो येत होतं. म्हणजे तुमचं अकरावीचंही फेल्युअर आहे की शहरात राहायला नाही जमलं, ही फेल्युअरच असतं.
हो. हो.
तर फेल्युअरमधून कसं उठावं आणि कसं बघता फेल्युअर फेल्युअरकडं?
अ, मला एक फेल्युअर आलं होतं अकरावीस, मला काय एवढं वाटलं नव्हतं, पण ज्यावेळी मी एक्सायचे मेन्स नापास झालो त्यावेळी मला वाटलं होतं की माझ्याकडून होतं की नाही.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु त्यानंतर मी म्हणजे सर्व गोष्टी सोडून दिल्या की नातेवाईक असतील सगळे, म्हणजे बऱ्यापैकी ते एक वर्ष मी, कारण आम्हाला कसं झालं, बावीची प्रिलिम झाली त्यावेळी मेन्ससाठी एक वर्षाचा काळ मिळाला.
हम्म, हम्म,
मग काही कारणानिमित्त परीक्षा पुढे गेली होती. मग त्यावेळी म्हणलं होतं की हा चांगला चान्स आहे की जेवढं होता होईल एवढं आपण कवर केलं पाहिजे. आणि मेनच्या शेवटच्या दोन महिन्यामध्ये जरा जास्त अभ्यास झाला. मग त्यामुळे असं झालं की मला वेळच मिळाला नाही की फेल्युअरचं म्हणजे वाईट वाटून घेण्यात मी जास्त वेळ घालवला नाही.
हम्म. हम्म, जास्त म्हणजे रडण्यात माझ्या नाही.
हं, हं.
मित्रांनो, चांगलं सांगितलं.
हो.
निकाल लागला त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
निकाल लागला त्यावेळी दिवसभर <chuckles> एक तारखेला कसं शेवटचा इंटरव्ह्यू होता आणि एक तारखेला मग दिवसभर आम्ही मोबाईलवरच म्हणजे चेक करत होतो कधी येतो रिझल्ट कधी.
हम्म.
मग शेवटी काय पाच वाजता डेडलाईन होती, पण काय आला नाही.
हां, हां.
मग आम्ही म्हणलं की आज काय येऊ शकत नाही. मग नंतर आम्ही रिलॅक्स झालो आणि चहा प्यायला गेलो.
हां.
ज्यावेळी चहा मी पित होतो त्यावेळी रिझल्ट आला आणि मित्रांनी नाव बघितलं माझं आणि डा चहा पिता पिताच त्याने मला खांद्यावर उचलून घेतलं.
हम्म. हम्म. हा, आणि राज्यात प्रथम आला.
हो सर.
मित्रांनो, राज्यात प्रथम येणं हे म्हणजे आपण असं एक अपघात नसतो मित्रांनो, त्याच्यासाठी कष्ट असतं मित्रांनो. त्यांनी सांगितली जर्नी त्यांची, खूप अ, नियोजनपूर्ण अभ्यास. च- जाता जाता सांगा, सक्सेस मिळवायचे तर कुठल्या गोष्टी कराव्या?
सक्सेस मिळवायला सुरुवातीला कॉन्फिडन्स पाहिजे.
हम्म.
तुम्ही जी गोष्ट करता ती कन्सिस्टंट पाहिजे.
हम्म.
हार्डवर्क पाहिजे मुळात, कारण मेहनतीशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म.
शॉर्टकट वगैरे काही उपयोग नाही.
हम्म.
आणि सतत अभ्यास केला पाहिजे.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आपण अ, सगळी चर्चा केली आणि तुम्हाला जास्त वेळ घेत नाही. जाता जाता कधी होणार आहे ट्रेनिंग वगैरे चालू?
सर, ट्रेनिंगचं मला वाटतं आहे डिसेंबर किंवा नोव्हेंबरच्या आसपास येऊ शकतं.
हां हां ना, म्हणजे एकदा वर्धीत ही त्यांची मुलाखत घेऊ.
हं. हो सर.
वर्धीतील म्हणजे जे स्वप्न बघितलं आणि जे स्वप्न सत्यात ज्यावेळेस आपलं उतर उतरतं त्यावेळेस त्याच्या एवढा आनंद नसतो. तर तुम्ही बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर दिली आणि जे ग्रामीण भागातील अ, जे मुलं असतात, जे एम पी एस सी खूप लोक करतात, त्यांना एक मार्गदर्शन अ, तुम्ही ह्या माध्यमातून दिलं.
हो सर.
पुस्तकही सांगितली आणि कशा पद्धतीने जाणं तेही सांगितलं, पालकांची भूमिका सांगितली.
हो.
आपण बऱ्याचशा गोष्टीची चर्चा केली. आता जॉईन करणार आहे ना तुम्ही?
हां सर, मी जोपर्यंत समजा ट्रेनिंग होईपर्यंत जर समजा मेन्स देऊ शकलो राज्यसेवेचे तर, नाहीतर मग जॉईन करणार आहे.
हम्म. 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 बरं, ठीक आहे. मित्रांनो, हे होते अमोलजी आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काय काय गोष्टी सांगितल्या. जरूर हा व्हिडिओ आपल्या घरातील जे तरुण असतील त्यांना दाखवा. म्हणजे बघताय तुम्ही, घर बघताय, अशी काय मोठी परिस्थिती नाही आणि स- एकदम गरीब घरचा मुलगा ज्यावेळेस अ, पुण्यात जातो, पुण्यातलं ज्यावेळेस अ, कॉलेजमध्ये रमत नाही, परत जातो, घरी येतो, इकडं इकडं आपण म्हणू अ, गावच्या कॉलेजमध्ये तिथं असणाऱ्या अ, कॉलेजमध्ये जातो, इंजिनिअरिंग करतो आणि परत पुण्याला जातो त्या नवीन उमेदीनं आणि हे सगळं यश संपादन करतो. अनेक अपयश येतात आणि त्यातूनही काय खचत न जाता हे एवढं यश आणि राज्यात प्रथम येण्याचा मान अ, पटकावतो. ही खरंच जर्नी एक इन्स्पायर करणारी आहे. तर यातून खूप सारं शिकलं पाहिजे. एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, आभार.
धन्यवाद. हा.
चालेल.